स्वागत आहे मित्रांनो तुमचं सर्वांचं. सर्वांना जय महाराष्ट्र. नवीन एक ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. चला आता आपण चाललोय पोहायला. तुम्हाला यायचं का पोहायला?
आम्हाला तर नाही यायचं पप्पा.
चला पोहायला चला अण्णा. हा चला चला. अण्णा ते कोण आहे ते पोहायला चला म्हणून ते. चला तर मग भेटूया आपण. जय महाराष्ट्र. चला भेटूया विहिरीवर. तर फायनली आपण आलो विहिरीवर. आता आपण पोहणार आहोत. ऊन लागते, ऊन चमकते तोंडावर. विहीर भरले तर आपण आज पोहणार आहोत. चला पोहायला सुरुवात करूया आपण आता.
द्या.
हां कॅमेरामॅन असं पकडा. थांबा एक मिनिट, हां. सोडा.
बाई नाही जमायचं.
असं धरा.
हां.
ही कॅमेऱ्याकडे ध्यान ठेवायचं, कॅमेऱ्याकडे सोडतो.
मला
कॅमेऱ्याकडे ध्यान ठेवायचं असं.
मला कैसे भूलू.
कॅमेरा सरळ मधलं दिसते का बघायचं. ती टोक मध्ये ती टोक दिसते का?
हा.
असं दिसते का बघायचं. हलवत नाही.
हलतंय.
गप्प बस बघू, कॅमेरा धर. चला तर मित्रांनो पोहायला सुरुवात करूया आपण आता. दनादन विहिरीमध्ये पोहणार आहोत आपण आता. तर पहिली होडी राहील आपली आप्पाची. कुठल्या इथं सोड. काय वर दिसतो.
अरे बाप रे. काय
अंजू कॅमेऱ्याकडे ध्यान ठेव.
हं? हो.
उभा कर तिला.
इतकं. हा इतकं पाणी आहे.
हा, ध्यान ठेव.
इतकं पाणी बाबा. तुमच्या कपड्यापाशी हे ठेवले बरं का.
काय?
टाका होडी.
ए, ए.
टाका की. टाका. ए, नीट धर. बघ बघ, पप्पा आली, पप्पा आली, पप्पा आली. पण दीदी तू पोहचूपर्यंत कॅमेरा धर ग. मला येत नाही.
धर ना. कसं बसत असंच का?
तुला कुठे किती काय वाजलेली?
हे काढ शूटिंग.
शूटिंग का?
नाही, ते राहू दे तसं त्याला. ते कशाला नुसतं हातामध्ये धर तुझ्या.
मग बरोबर.
दाखव ना, काहीतरी बोलत असतो आता.
हे किती भरली हिर.
कॅमेरा कुठे आहे?
पप्पा लय भारी आहे, मला मजा येईल बाई. डुबकी.
आता तुम्ही हिरे खेळून दाखवा बरं का.
मित्रांनो, होडी मारला या स्विमिंग पूल पेक्षा हिरीमध्ये पोहण्याची मजा वेगळीच असते. दाखव.
कोण नाही आलं, कोण नाही आलं.
चल ना बाबा, ये
नाही, पप्पा आहे इथं, पप्पा आहे, पप्पा पप्पा.
पप्पा आहे, पप्पा आहे.
नाही नाही, पप्पा आहे इथं, पप्पा आहे.
अय्या, हे भूत भरली या.
गप.
भीती वाटायला लागली ग पप्पा.
पप्पा होते का गुडा?